श्रोते हो नमस्कार. श्रोते हो, आपण शेतीला पूरक म्हणून पशुपालनाचा व्यवसाय करत असतो आणि जनावरं पाळत असताना त्यांची काळजी घेणं ही आपल्या प्रत्येक शेतकऱ्याची जबाबदारी असते. सध्या सांगली जिल्ह्याचा विचार करायचा झाला तर पावसाळ्यामध्ये महापुराची परिस्थिती निर्माण होते आणि सध्या ही महापुराची परिस्थिती आपल्या तोंडावर उभी आहे आणि त्या अनुषंगानं आज आपण जनावरांची काळजी कशी घ्यायची या महापुराच्या परिस्थितीमध्ये यासाठी सहाय्यक आयुक्त जिल्हा पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय मिरज येथे कार्यरत असणारे डॉक्टर विजय ढोके यांना मुलाखतीसाठी आमंत्रित केलेलं आहे. तेव्हा त्यांच्याकडून या संदर्भात आपण माहिती जाणून घेऊयात. ढोके सर, आमच्या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
सर, सध्या सांगली जिल्ह्याचा जर विचार करायचा झाला तर जिल्ह्यामध्ये सध्या महापूर सदृश परिस्थिती आपण पाहत आहोत आणि या पार्श्वभूमीवर आपण नेमकी जनावरांच्या बाबतीत कोणती काळजी घेणं अपेक्षित आहे याबद्दल आपण काय सांगाल?
होय, बरोबर आहे. सध्या सांगली जिल्ह्यामध्ये वाळवा तालुका, मिरज तालुका, शिराळा आणि पलूस या चार भागामध्ये कृष्णा नदीचं पाणी हे पात्राबाहेर पडलेलं आहे आणि महापूर सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे बरेचसे नदीकाठचे जे गोठे असतील किंवा नदीकाठच्या घरातील जे माणसं असतील, शासनाने मायग्रेट केलेलं आहे यांना व्यवस्थित ठिकाणी. यावेळेला आपण काळजी घेताना काय करायला पाहिजे? आता कंटिन्युअस पाऊस चालू आहे, जनावर ओलं झालेलं आहे किंवा जनावरांच्या गोठ्यात पाणी आलेलं आहे, तर जनावर ताबडतोब तिथून हलवून उंच जागेवर, सभोवताली जी काही उंच जागा असेल म्हणजे नदीपासून दूर, तिथं त्याला शिफ्ट करायला पाहिजे.
बर.
ते जनावर कंटिन्यू पावसात भिजलेलं असेल तर त्याला टावेलने पुसून त्याला कोरडं करावं. त्यानंतर जनावरांना शक्य असेल तर शक्यतो कोरडा चारा द्यावा. कोरडा चाराच का द्यावा?
हं.
कारण ऑलरेडी बाहेरचं वातावरणामध्ये टेम्परेचर डाऊन झालेलं असते आणि जर त्यामध्ये ओला चारा दिला तर पुन्हा शरीराचं टेम्परेचर डाऊन होऊ शकतं.
हं. बरोबर.
त्यामुळे शक्य असेल तर कोरडा चारा द्यावा, पण जर शक्य नसेल तर ओला चारा, परंतु त्यावरचं पाणी झारून कोरडा करून फॅनखाली तो द्यावा.
हं.
त्यानंतर मोठं जनावर असेल तर त्याला दिवसाला पंधरा किलो चारा तरी द्यावा चोवीस तासामध्ये, आणि छोटं जनावर असेल तर कमीत कमी साडेसात किलो चारा द्यावा.
बरं.
पेंड किंवा खुराक उपलब्ध असेल तर शक्यतोवर ती द्यावी. मोठ्या जनावराला दोन किलो द्यावी, लहान जनावराला एक किलो द्यावी. याचं कारण असं की या पेंडीमधून त्याला एनर्जी मिळते आणि एनर्जी मिळाली की त्याच्या बॉडी सिस्टम खूप चांगल्या रन होतात, म्हणून पेंड देणं आवश्यक आहे.
बरोबर.
शक्य असेल तर तात्पुरता निवारा करावा त्या शेतकऱ्यांनी. तेही शक्य नसेल आणि त्याच्या विपरीत परिस्थितीत असेल तर कमीत कमी त्या जनावरावरती प्लॅस्टिक किंवा एखादं मेनकापड टाकावं, जेणेकरून त्याचं पावसापासून संरक्षण होईल.
हं, हं.
पायामध्ये खूप चिखल असतो तर तो शक्यतो धुवून घ्यावा. पाणी पाजण्याच्या बाबतीत पाणी शक्यतो नदीचं पाजू नये. याचं कारण असं आहे की नदीमध्ये सध्या सर्व गाळ आलेला असतो आणि ते पाणी प्रदूषित झालेलं असते आणि ते जर जनावरांना पिलं तर जनावरांना वेगवेगळे आजार होण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो जनावरांना बोरचं पाणी पाजावं. आणि जर समजा बोरचं पाणी उपलब्ध नसेल किंवा गढूळ पाणीच असेल तर त्याच्यामध्ये काही अँटीसेप्टिक टाकावे. चार लिटर पाण्याला एक ग्राम पोटॅशियम परमँगनेट टाकावं. त्यामुळे काय होते की त्यातले जंतू मरून जातात. किंवा ते जर अवेलेबल नसेल तर मार्केटला मेडिक्लोर नावाचं मेडिसिन आहे, ते दहा लिटर पाण्याला एक मिली टाकावं आणि ते पाणी शक्यतो त्यांना प्यायला द्यावं. तेही अवेलेबल नसेल तर जे काही पाणी आहे ते थोडं सेटल करून त्याच्यात तुरटीचे खडे फिरवून त्याच्यामधला गाळ खाली जातो आणि ते पाणी द्यावं.
जेणेकरून जनावराला कुठले इन्फेक्शन होणार नाही. जनावर खूप कुडकुडत असेल, त्याला शिवरिंग होत असेल तर शक्यतो त्याला गरम कापडानं शेकून काढावं किंवा एखादा लाईट लावावा शक्य असेल तर. तेही शक्य नसेल तर एखादं ब्लँकेट टाकावं जेणेकरून त्याचं टेम्परेचर मेंटेन होईल. ते जर एवढंही करून जनावर चारा खात नसेल तर ताबडतोब शेजारच्या पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना बोलावून त्यांना दाखवून त्याची तपासणी करून त्याप्रमाणे औषधोपचार करावा. आता याच्यामध्ये एक आणखीन महत्त्वाचं म्हणजे हे जनावर आपण शिफ्ट केल्याच्या नंतर त्या गोठ्यामध्ये शेण आणि मूत्राची विल्हेवाट लावावी. बरेचदा काय होतं, ते शेण आणि मलमूत्राची विल्हेवाट लावल्या जात नाही आणि त्यापासून मग वेगवेगळे आजार होतात. तर ते त्यासाठी ते खड्डा करावा आणि तो खड्डा शक्यतोवर गोठ्यापासून दूर असावा आणि मूत्राकरता सुद्धा वेगळं एखादी टाकी वगैरे असावी.
सर, सध्या आपण बघत आहोत की पावसाचा जोर कायम आहे आणि जनावरं पाण्यात भिजली जातात, किंबहुना त्यांचे गोठे देखील ओले झालेले असतात आणि अशा परिस्थितीमध्ये जनावरांना वेगवेगळ्या प्रकारचे आजार होण्याची शक्यता थोडी जास्त असते. तर या परिस्थितीमध्ये जनावरांना कोणते आजार होऊ शकतात आणि त्यापासून शेतकऱ्यांनी त्यांचा बचाव कशा पद्धतीने केला पाहिजे?
हा तुम्ही सध्याच्या परिस्थितीत लक्षात घेता खूप चांगला प्रश्न विचारला. आता याच्यामध्ये काय होतं की सध्या पावसाळी वातावरण आहे, वातावरणातलं टेम्परेचर डाऊन झालेलं आहे, जनावरं चारा खात नाही, ते थंडीत कुडकुडत असतात. तर याच्यामुळे सर्वात कॉमन जो आजार आहे जो जनावरांना, गाई म्हशींना आणि बैलांना होतो तो म्हणजे हायपोथर्मिया. हायपोथर्मिया म्हणजे काय की जनावराचं शरीराचं तापमान मंदावते आणि एकदा हे तापमान मंदावलं की शरीरातल्या ज्या बॉडी सिस्टम आहेत त्या रन होत नाहीत चांगल्या, त्याचं ओव्हरऑल मेटाबॉलिझम डाऊन होतं आणि मेटाबॉलिझम डाऊन झालं की ती बॉडी सिस्टम त्याची काम करत नाही आणि त्यामुळे मग शरीरातला ऑक्सिजन लेवल कमी होतो, शरीरातलं कार्बन डायऑक्साईड वाढतं आणि शरीरामध्ये जे काही टॉक्झिन्स असतात, मेटॅबॉलिक टॉक्झिन्स म्हणतो आम्ही त्याला, जे शरीरावाटे बाहेर फेकले जातात, ती प्रक्रिया मंदावते आणि ओव्हरऑल त्याचं ब्लड प्रेशर डाऊन होते. आणि असं झालं की मग मात्र त्या जनावराला हायपोथर्मिक शॉक होतो आणि ते जनावर दगावण्याची शक्यता असते. तर असं जर असेल, त्याचं टेम्परेचर डाऊन असेल, ते खूप कुडकुडत असेल तर त्याला प्रायमरी इलाज शेतकऱ्यांनी करावाच. घरी त्याला गरम कापडानं शेकून काढावं, शाल टाकावी किंवा ब्लँकेट टाकावं. त्यामुळे जर आराम नाही पडला तर डॉक्टरांना बोलावं आणि डॉक्टरांना बोलवून त्याला डॉक्टर जनरली आम्ही त्याला कॅल्शियम देतो, त्याची एनर्जी करता डेक्स्ट्रोजचे इंजेक्शन देतो आणि त्यापासून त्या जनावरांचा आपण बचाव करू शकतो.
सर, याला अनुषंगाने एक प्रश्न मला असं विचारायचा आहे की बरेच शेतकरी मान्सून पूर्व जनावरांच्या बाबतीत जंतनिर्मूलन किंवा विविध प्रकारचे उपचार करत असतात किंवा लसी वेगवेगळ्या प्रकारचे देत असतात. तर अशा लसी दिल्यानंतर सुद्धा कधी कधी मोठ्या प्रमाणात ज्यावेळी रोग फैलावतात त्यावेळी जनावरांच्यावर पण एखाद्या वेळेस ते संकट येण्याची शक्यता असते. अशा वेळी जनावरांना आपण परत लसी देणं कितपत योग्य ठरतं?
जनरली आम्ही आणि शेतकरीसुद्धा याची खूप काळजी घेतात. पावसाळ्यापूर्वी आपण जे पावसाळ्यात जे प्रोन आजार आहेत त्याचं लसीकरण आपण करत असतो. यामध्ये कॉमन आजार आहे घटसर्प.
त्यानंतर फऱ्या नावाचा एक आजार आहे. आता नवीन उद्भवलेला एक लंपी नावाचा आजार आहे, लंपी स्किन डिसीज.
बरोबर. हं.
याच्यामध्ये जनावरांच्या अंगावर गाठी येतात. तर याचं वॅक्सिनेशन आम्ही आमच्या पशुसंवर्धन विभागामार्फत दरवर्षी राबवतो. यावर्षीसुद्धा आम्ही राबवलेलं आहे. आणि शक्यतो जर हे वॅक्सिन झालेलं असेल, हे लसीकरण झालेलं असेल तर त्या ॲनिमलला किंवा त्या जनावरांना हे आजार होत नाहीत.
हं. बरं.
त्यामुळे आम्ही मान्सूनपूर्वच रिक्वेस्ट पण करतो आणि आमचा प्रोग्राम हा राबवतो आम्ही मे एंडला किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये, जेणेकरून वॅक्सिनेशन होईल. तर या यामध्ये जर वॅक्सिनेशन केलं असेल तर शक्यतो आजार होत नाही, पण चुकून त्या शेतकऱ्यांना वॅक्सिन केलेलं नसेल तर त्यांना वेगळ्या प्रकारचा घटसर्प नावाचा आजार होतो.
हं.
तर हा आजार शक्यतोवर म्हशींना होतो आणि याच्यामध्ये याचे दोन तीन प्रकार आहे. एक आहे पर ॲक्यूट, एक आहे ॲक्यूट आणि एक आहे सब ॲक्यूट.
हं.
तर पर ॲक्यूट इतका बेकार आजार आहे हा की संध्याकाळी म्हशी बांधलेल्या असतात आणि सकाळी जेव्हा शेतकरी जातो गोठ्यात तर त्या म्हशी मृत अवस्थेत आढळतात.
हं, हं.
चार ते सहा सात तासामध्ये याच्यात डेथ होते. असं काही लक्षणं आढळले किंवा ताप आहे जनावराला, त्याचा गळा सुजला आहे, श्वास घ्यायला त्रास होत आहे, तर हा घटसर्प हा आजार आहे असं शेतकऱ्यांनी ओळखावं व डॉक्टरांना बोलवून याची वेळी ट्रीटमेंट केली तर आता खूप चांगले औषधं आलेले आहे आणि हे जनावर वाचू शकतं.
हं. हं, हं.
यानंतर पुढचा जो कॉमन आजार आहे जो पावसामुळे होऊ शकतो तो न्यूमोनिया.
बरं.
न्यूमोनिया जर खूप वेळ जनावर ओलं राहिलं, थंड वातावरणात राहिलं तर त्याला न्यूमोनिया होतो.
हं.
जसं माणसाला सर्दी होते तशीच जनावरांना पण सर्दी होते.
हं.
जनावरं खोकलतात, खात नाही, टेम्परेचर खूप राहतं, शरीरातलं पाणी कमी होतं, फुफ्फुसामध्ये सूज येते, म्हणजे असे लक्षणं त्याला दिसतात.
हं. हं.
हे सुद्धा आजार डॉक्टरांना बोलवून जर वेळेत केला तर हा सुद्धा दुरुस्त होऊ शकतो.
हं, हं.
त्यानंतर पुढचा जो कॉमन आजार आहे तो पायामध्ये चिखल्या होतात. काय होते, खालची जागा ओली असते आणि ते ज्या ठिकाणी नेतात ती जागा पण ओली असते, त्यामुळे कंटिन्यू खुराचा पोर्शन आणि ते पाय ओला राहतो किंवा बरेचदा जनावरं चिखलात उभे असतात आणि त्याच्यामुळे त्या पायामध्ये चिखल्या होतात, त्याला आम्ही फंगल इन्फेक्शन म्हणतो.
बरोबर. हं, हं. बरं.
तर असं काही झालं तर त्याचासुद्धा ती जखम कोरडी करून घ्यावी व त्याचा इलाज आहे, त्यांना फक्त कोरड्या जागेवर न्यावं, त्याचा इलाज केला तर ते सुद्धा बरे होऊ शकतात. त्यानंतर याच्यामध्येच एक नवीन आजार आहे तो मस्टायटिस नावाचा.
हं.
हा मस्टायटिस नावाचा आजार म्हणजे हा स्तनदाह, याला आपण मराठीमध्ये स्तनदाह म्हणतो. या आजारामध्ये काय होतं की जनावर उभं आहे किंवा बसलं तर ते चिखलात बसते कधी कधी थकल्यामुळे, तर त्या चिखलातून तर संसूचा जंतूचा विसर्ग होतो आणि तो विसर्ग थानामध्ये ते जंतू जातात आणि मस्टायटिस नावाचा आजार होतो.
हं, हं. हं.
तर याच्यामध्ये कासेला खूप सूज येणं, स्तनांना सूज येणं आणि जनावराचं दूध कमी होतं, जनावराला ताप येतो, जनावर खात नाही आणि वेळेत जर याचा इलाज केला नाही तर त्याचं ते क्वार्टर जे आहे, ज्याला आम्ही अडरचं क्वार्टर म्हणतो, ते अडर संपूर्ण नष्ट होतं आणि ते जर नष्ट झालं तर मग त्याचा दुधावर विपरीत परिणाम होतो.
हं. हं. हं.
जी गाय वीस लिटर दूध देणार आहे ती फक्त दोन लिटर येते आणि शेतकऱ्याचं प्रचंड आर्थिक नुकसान होतं.
बरोबर.
म्हणून असं जर काही झालं तर ताबडतोब शेतकऱ्यांनी जवळच्या पशुवैद्यकीय डॉक्टरांना दाखवून त्याचा इलाज करून घ्यावा.
हं, हं.
त्यानंतर शेळ्या आणि मेंढ्यांमध्ये या पावसाळ्यामध्ये कॉमन आजार होतो, त्याचं नाव आहे फुटरॉट. याच्यामध्ये काय होतं, त्याचे जे खुरं आहेत ते मऊ पडतात आणि त्या खुरांना आणि दोन खुरांच्या मध्ये जखमा होतात.
हं.
तर याला शेतकऱ्यांसाठी मी एक घरगुती उपाय सांगेल. मोरचूद जे मार्केटमध्ये सहज मिळतं किंवा त्याला आपण कॉपर सल्फेट म्हणतो, ते copper sulphate five percent solution तयार करायचं आणि त्याच्यामध्ये पाय रोज सकाळ संध्याकाळ कोमट पाण्यामध्ये ते तयार करायचं आणि पाय एक दहा दहा मिनटं भिजून ठेवायचे.
बरोबर.
यामुळे याला खूप चांगला आराम होतो आणि याला आता औषधं पण मार्केटमध्ये खूप चांगले उपलब्ध आहेत. डॉक्टरांना दाखवून याचा पण इलाज करायला पाहिजे.
तर अशा प्रकारचे आजार आपल्याला आढळून येतात.
बरं, या सगळ्यापासून आपण जनावरांचं संरक्षण करू शकतो मला आता असं सांगा की पूर परिस्थितीमध्ये पुराच्या पाण्यामध्ये बऱ्याच वेळा आपले जे कर्मचारी असतात तुमच्या संस्थांचे किंवा ह्याचे, हे बऱ्याच वेळा त्या पाण्यामध्ये फिरत असतात किंवा त्या जनावरांची काळजी घेण्यासाठी ते प्रयत्न करत असतात.
करू शकतो.
तर अशा वेळी त्यांनी पण काही विशिष्ट काळजी घेणं अपेक्षित आहे का, याबद्दल काय सांगाल?
ज्या ज्या वेळेला पूर परिस्थिती निर्माण होते त्या त्या वेळेला तो शेतकरी किंवा तो पशुपालक त्या चिखलामध्ये त्या पाण्यामध्ये काम करतो, पण सोबतच शासनाची यंत्रणा पूर्ण राबत असते. यामध्ये आमचे पशुसंवर्धन विभागातले अधिकारी असो, ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, हे अक्षरशः त्या पाण्यामध्ये फिरत असतात. आरोग्य विभागाचे लोक फिरत असतात, ती सर्वे करतात, बाकी पण त्यांची कामं चालू असतात. तर अशा वेळेला काय होतं, हे लोक कधी कधी पुरामध्ये जाऊ शकतात किंवा त्या पा चिखलात जातात. तर त्यावेळेला यांना एक लेप्टोस्पायरा नावाचा आजार होण्याची शक्यता असते. हा आजार फार बेकार आहे. या आजारामध्ये काय होतं, जनरली काय असतं की ज्या वेळेला पूर परिस्थिती नसते त्यावेळेला बिळामध्ये उंदीर, घुसी किंवा त्याला आम्ही रोडन्स म्हणतो, हे खाली खूप खोल जमिनीमध्ये असतात. ज्या वेळेला पूर सदृश्य परिस्थिती होते त्यावेळेला त्यांच्या बिळामध्ये पाणी जातं पावसाचं, आणि हे उंदीर, हे घूस किंवा जे रोडन्स आम्ही त्याला म्हणतो हे बाहेर येतात आणि हे प्राणी या लेप्टोस्पायरा नावाच्या आजाराच्या जंतूचे, जीवाणूचे हे कॅरियर असतात. यांच्या शरीरामध्ये हा जीवाणू असतो, परंतु त्यांना काही होत नाही, परंतु त्यांच्या लघवी वाटे, त्यांच्या लाळेतून हा जंतू बाहेर पडतो. मग तो जंतू जर पाण्यात पडला, म्हणजे त्यांच्या लघवी वाटे पाण्यात आला आणि त्या पाण्याचा जर आपल्याला कॉन्टॅक्ट आला ना, आपल्याला चुकून जखम असेल पायाला, तर आपल्या शरीरामध्ये हा जीवाणू प्रवेश करतो आणि एकदा या जीवाणूने प्रवेश केला तर फार बेकार परिस्थिती निर्माण होते. तो लेप्टोस्पायरा नावाचा आजार होतो आणि तो फार डेंजर आहे. त्याच्यामध्ये चोवीस तासामध्ये किंवा अठ्ठेचाळीस तासामध्ये जर प्रॉपर ट्रीटमेंट झाली तर डेथसुद्धा होऊ शकते. तर या बाबतीत सर्वांना आमचे जे अधिकारी किंवा कर्मचारी काम करतात त्यांना विनंती करेल आपल्या माध्यमातून की आपण सर्वांनी स्वतःची काळजी घ्यावी. शक्यतो गमबूट वापरावे. चुकून जखम असेल ती जखम जर एक्सपोज झाली तर लगेच त्याचं ड्रेसिंग करावं, अँटीसेप्टिक लावावं, डॉक्टरांच्या सल्ल्याने ट्रीटमेंट घ्यावी, जेणेकरून त्यांना पुढे हा गंभीर जो आजार आहे हा होणार नाही.
बरं, बऱ्याचदा आपण बघतो की महापुरामध्ये जनावरांची योग्य ते काळजी घेता येत नाही किंबहुना परिस्थिती तशी नसते की जनावरं एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी हलवणं शक्य नसतं. अशा वेळी बऱ्याचदा जनावरांची मृत पावतात जनावरं पाण्याच्या ह्याच्यामध्ये. तर अशा वेळी त्यांची शास्त्रीय पद्धतीने विल्हेवाट कशा पद्धतीने लावणं गरजेचं आहे?
या बाबतीत बरेचसे आपले शेतकरी किंवा पशुपालक दुर्लक्ष करतात. तर या बाबतीत मी आपल्या माध्यमातून सर्वांना सांगू इच्छितो की मृत जर जनावर झालं तर त्याचं शवविच्छेदन करून घ्यावं. यांनी का करून घ्यावं, कारण यांना शासनाकडून त्यावेळेला मदत बरेचदा डिक्लेअर होते. मग जर शवविच्छेदन केलेलं नसेल तर मग त्याला तो ती मदत मिळत नाही. सोबतच त्यांनी मूल्यांकनाचा दाखला जवळ पशुवैद्यक अधिकाऱ्याकडून घेऊन घ्यावा व शवविच्छेदन करून घ्यावं. कधी कधी काय होते, काही जनावरं अचानक, आता परवा आपण बघितलं त्या नांदेडला मुखेड तालुक्यामध्ये ढगफुटी झाली, तिथं जनावरं एका गोठ्यामध्ये पंचेचाळीस म्हशी मृत पावल्या.
एका शेतकऱ्याच्या दोन हजार पाचशे कोंबड्या मृत पावल्या सडनली, एकदम ढगफुटी झाल्यामुळे, तर काही जनावरं वाहून गेले.
हं, हं. हं. हं.
असे जर जनावरं वाहून गेले असतील तर त्याला शासनाचे निर्णय आहेत, महसूल विभागाचा आणि वन विभागाचा, तर त्यानुसार त्या शेतकऱ्यांनी किंवा त्या अधिकाऱ्यांनी कार्यवाही करावी.
हं.
त्यानंतर मृत जनावरांची विल्हेवाट लावताना ग्रामपंचायतीचे बऱ्याचशा लोकांना त्यांना आयडिया नसते, त्यांना मार्गदर्शन करावं, याची विल्हेवाट कशी लावावी आणि ती विल्हेवाट लावताना शक्यतोवर मृत पशुधन मनुष्यवस्तीपासून दूर जागेची त्याची निवड करावी आणि ती जी जागेची निवड केलेली आहे ज्यामध्ये तुम्हाला विल्हेवाट लावायची आहे ती ती जागा विहीर, नाला, ओढा किंवा कोणत्याही पाण्याच्या स्रोतापासून कमीत कमी पाचशे फूट दूर असावी.
हं. हं. हं, हं.
याचा उद्देश असा आहे की जर जवळ तुम्ही पाण्याच्या सोर्सजवळ जर त्याला पुरलं तर त्याचं इन्फेक्शन होऊन ते पुन्हा पाण्यामध्ये येऊ शकतं आणि ते आलं तर ते पुन्हा पुढे त्याचा काही मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो.
हं, हं.
म्हणून शक्यतो पाण्याच्या स्रोतापासून दूर ठेवावं.
बरं. हं.
आता याच्यामध्ये मला सांगावंसं वाटेल की मोठं जर पशुधन असेल, म्हणजे मोठी गाय असेल, म्हैस असेल किंवा बैल असेल, तर याच्याकरता आठ फूट खोल खड्डा व सहा फूट तो रुंद असावा, जेणेकरून ते जनावर त्याच्यामध्ये आपल्याला पुरता येईल.
हं. हं. बरं. बरं.
तसंच छोटं जनावर जर असेल तर त्याला सहा फूट खोल खड्डा, सहा फूट लांब व चार फूट रुंद खड्डा असावा.
हं.
आता एकदा हा खड्डा तयार झाल्याच्या नंतर याच्या तळाशी चुन्याचा एक इंचाचा थर करावा. त्यानंतर जनावर त्यावरती टाकावं, परत चुन्याचा त्याच्यावरती एक इंचाचा थर करावा व त्यानंतर हा खड्डा मातीने पुरून टाकावा. तर याच्यावर जवळपास तीन फूट मातीचा थर असावा आणि जर समजा चुना उपलब्ध नसेल तर ब्लिचिंग पावडरचा वापर केला तरी चालेल.
हं.
आणि हा खड्डा बुजवल्याच्या नंतर त्याची कुजण्याची प्रक्रिया लवकर व्हावी म्हणून त्यासाठी सेंद्रिय पदार्थाचा वापर करावा. त्याच्यामध्ये काही आता स्प्रे आलेले आहेत मार्केटला सेंद्रिय, किंवा पालापाचोळा किंवा शेण हे टाकावं, यानं ती त्याची कुजण्याची प्रक्रिया फास्ट होते आणि तो कुजून तो ॲब्सॉर्ब होतो जमिनीमध्ये.
हं. हं. लवकर हो. हं.
खड्डा पूर्ण झाला की ब्लिचिंग पावडर किंवा जंतुनाशक पावडर त्याच्या खड्ड्याच्या भोवती टाकावी, जेणेकरून त्याचा काही संसर्ग बाहेर होणार नाही.
हं.
आणि जर एखाद्याच गावात खूप मोठ्या प्रमाणात मरतूक झालेली असेल, मागं आपल्या मागच्या दोन हजार एकोणीसच्या पुरामध्ये एक पलूसमध्ये एक गाव होतं, मला आठवत नाही, त्या गावात एका वेळेला एका ठिकाणी एका शेतकऱ्याच्या तेरा म्हशी एक्सपायर झाल्या होत्या.
हं. हं. हं, हं.
तर मग असं काही झालेलं असेल गावात तर शक्यतो सर्व प्राण्यांची विल्हेवाट एकाच ठिकाणी लावावी. म्हणजे एका ठिकाणी लावली तर काय होईल की गावात बाकी प्रदूषण वगैरे होणार नाही.
बरं.
तर ह्या काळजी शेतकऱ्यांनी घ्याव्या किंवा पशुपालकांनी घ्याव्या असं मी आपल्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो.
हं, हं. हं. सर, आपण अ, बहुतांश करून मोठ्या जनावरांच्या बाबतीत अ, चर्चा करत आहोत, पण अ, जे छोटे जनावरं आहेत म्हणजे आपल्या मेंढ्या असतील, शेळ्या असतील, तर यांच्या संदर्भात पण पशुपालकांनी या पूर परिस्थितीच्या माध्यमात कशी काळजी घेतली पाहिजे?
आता या बाबतीत काय आहे की शेळ्या मेंढ्यांना सुद्धा खूप पर्टिक्युलरली मेंढ्या जर असतील, आता आपण बघतो की पावसाळ्याच्या एरियामध्ये कोकणातले जे आपले मेंढी पालन करणारे लोक आहेत ते आपल्याकडे मायग्रेट होतात किंवा आपले लोक ज्या वेळेला उन्हाळ्यात तिकडे जातात तेव्हा ते पुन्हा इकडे येतात, कारण त्यांना रेनफॉल चालत नाही मेंढ्यांना किंवा शेळ्यांना.
हं.
तर असे जर आले तर यांना सुद्धा निमोनिया होण्याची फार शक्यता असते. त्यानंतर एक शेळ्या मेंढ्यांमध्ये खूप कॉमन आजार आहेत पी पी आर नावाचा, तर त्याचं जर यांनी वॅक्सिनेशन केलेलं नसेल तर हा आजार या अशा वातावरणामध्ये खूप जोरात येतो. तर याच्यामध्ये काय होते, ती त्या शेळ्यांना किंवा मेंढ्यांना जिभेखाली असे चट्टे उठतात आणि त्याला हगवण लागते, श्वास घ्यायला त्रास होतो, निमोनिया होतो आणि खूप त्याला फिवर राहतो, हाय फिवर राहतो, टेम्परेचर एकशे पाच एकशे सात डिग्रीपर्यंत राहते आणि वेळेत इलाज केला नाही तर हे जनावरं खूप मोठ्या प्रमाणात मृत्युमुखी पडतात. तर या बाबतीत असं काही आढळलं त्या मेंढीपालकांना किंवा शेळीपालकांना तर ताबडतोब त्यांनी दवाखान्याशी संपर्क साधावा. यानंतरच याच्यामध्ये दुसरा होणारा आजार जो आहे तो ब्ल्यू टंग नावाचा आहे. याच्यामध्ये त्याचं नावच आहे ब्ल्यू टंग, याची जीभ निळी पडते. तर हा जनरली ज्या पावसाळ्यात जो नवीन चारा येतो हा खाल्ल्यानंतर होतो. तर याच्याकरता सध्या ट्रीटमेंट उपलब्ध आहे आणि हा आजार जर वेळेत उपचार केला तर हा सुद्धा दुरुस्त होऊ शकतो. त्यानंतर तिसरा एक आजार आहे, त्याला म्हणतात कॉन्टॅजियस इक्थायमा किंवा मराठीमध्ये त्याला जरबा म्हणतात. जनावरांच्या ओठाच्या वर याला सूज येते आणि तिथं असे गाठी तयार होतात. त्या गाठी पुढे जर त्याला सेकंडरी बॅक्टेरियल इन्फेक्शन वगैरे झालं तर त्या गाठीमधून पस यायला लागतो, घाण येते आणि ते जनावरांना चारा खाता येत नाही आणि ते जनावर दगावू शकते. तर यालासुद्धा इलाज आहे, वेळेत त्यांनी दाखवलं. आणि याला घरगुती एक इलाज सांगेल मी, आंब्या हळद त्याला खूप चांगली काम करते, ती शेतकऱ्यांनी त्याला लावावी आणि खूप जर असा प्रॉब्लेम वाटला तर डॉक्टरांना दाखवून त्याप्रमाणे इलाज करून घ्यावा.
बरं. बरेच पशुपालक किंबहुना शेतकरी जे असतात हे कुक्कुटपालन देखील आपल्या ग्रामीण भागामध्ये पण मोठ्या प्रमाणात करताना दिसून येत आहेत. तर पावसाळ्याच्या बाबतीत यांचं व्यवस्थापन करणं कितपत योग्यतेचं असतं किंबहुना त्यांची निगा आपण कशा पद्धतीने राखली पाहिजे?
आता कुक्कुटपालनाकडे बराचसा शेतकरी वर्ग वळलेला आहे. आपल्या सांगली जिल्ह्याचा विचार केला तर विट्यामध्ये खूप मोठा बेल्ट आहे की जो जवळपास आपल्याकडे लाखामध्ये पोल्ट्री आहे. तर हे जे ऑर्गनाइज पोल्ट्री फार्म आहे हे खूप स्वतःची काळजी घेतात. परंतु आता परसातील कुक्कुटपालन याच्यावर पण बरेचसे शेतकरी किंवा बरेचसे पशुपालक हे राबवतात. तर ह्या कोंबड्या जनरली अशा उघड्यावर असतात किंवा यांचं असं मॅनेजमेंट नसते. त्यांच्या बाबतीत मी त्यांना असं सांगू इच्छितो की वातावरणामध्ये दम दमटपणा वाढलेला असतो, त्यामुळे पक्ष्यांवर ताण येतो आणि वातावरणातली आर्द्रता वाढलेली असते. तर अशा वेळेला हे पक्षी ना काय होतं, त्यांची रोगप्रतिकारशक्ती कमी होते आणि त्यांना श्वास घ्यायला त्रास होतो, अन्ननलिकेचे त्यांना वेगवेगळे आजार होतात आणि ओव्हरऑल काय होतं, त्यांचं अंड्याचं उत्पादन घटतं आणि मग हे अंड्याचं उत्पादन जर घटलं तर त्या शेतकऱ्याचा किंवा त्या कोंबडी पालकाचा आर्थिक लॉस होतो. तर त्याकरता त्यांनी काय करायला पाहिजे की त्याला काय जे काय शेड त्यांच्या लेवलला त्यांनी केलं असेल ते गळणार नाही, त्यातून पाणी येणार नाही याची काळजी घ्यावी. त्यानंतर त्या शेडची पावसाळ्यापूर्वीच दुरुस्ती करून घ्यावी, छताला काही छिद्र वगैरे असतील तर ते छिद्र बुजून घ्यावे आणि त्याच्याकरता एक सपोज समजा पाऊस वगैरे जर पडत असेल तर ड्रेनेजची व्यवस्था असावी.
त्या पक्ष्याच्या गृहामध्ये पाणी येणार नाही पावसाचं, याची त्यांनी काळजी घ्यावी. आणि हे जर केलं त्यांनी तर काय होतं की आपल्याकडे लिटर सिस्टम आहे. लिटर सिस्टम म्हणजे खाली एक बेड असतो, त्या बेडवर तो बेड त्यांच्या खाद्यापासून तयार झालेला असतो, त्याच्यात त्यांची विष्ठा पण मिक्स असते आणि त्याच्यावर ते पक्षी वाळत असतात, त्याला लिटर सिस्टम म्हणतात. तर ती लिटर जर ओली झाली या पावसामुळे तर त्यांना कॉक्सिडिओसिस नावाचा आजार होतो. हा फार बेकार आजार आहे. कोंबड्यांचं मरण्याचं प्रमाण खूप जास्त राहतं आणि यांना संडास लागते रक्ताची, आणि अंडे देतील तर अंडे देणं बंद करतात आणि वेळेत ट्रीटमेंट झाली नाही तर ते बरेचदा दगावतात.
बरं. हं. बरं.
तसंच याच्यासोबतच जर त्याला वॅक्सिनेशन त्यांनी केलेलं नसेल तर राणीखेत नावाचा एक आजार होतो, राणीखेत डिसीज म्हणून.
हं, हं.
तर हा आजार पण फार बेकार आहे. याच्यामध्ये हा जनरली पिल्लांना होतो आणि ॲडल्टला पण होतो, पण वॅक्सिन झालेलं नसेल आणि असं पावसाळी वातावरण असेल तर इकडे विशिष्ट सिम्पटम दिसतात.
हं. हं.
ते जे पक्षी आहे तो असं आकाशाकडे बघतो आणि त्याच्या मानेला झटके येतात आणि सडन डेथ होतात.
हं. बरं. बरं.
एका एका दिवशी शंभर शंभर दोन दोनशे पक्षी मरतात.
बरं.
असं काही आढळून आलं तर त्यांनी वेळेत इलाज करून घ्यावा.
हं.
आणि जर वॅक्सिनेशन प्रॉपर त्यांनी केलं, याची डोजेस असतात, वॅक्सिन असते, ते जर त्यांनी केलेलं असेल तर शक्यतो हा प्रॉब्लेम येत नाही.
हं.
अशा प्रकारची काळजी त्यांनी करावी. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांची एनर्जी मेंटेन करावी.
बरं.
एनर्जी जर त्यांची मेंटेन ठेवली खाद्यातून आणि दुसरं त्यांना लाईटचा सोर्स ठेवा. काय होते, बाहेरच्या वातावरणात थंडी कमी झाली असेल तर त्यांच्या शरीरामध्ये जे हीट तयार व्हायची ती होत नाही.
हं, हं. बरं. हं, हं.
मग अशा वेळेला त्यांना आपल्याला सपोर्ट करावा लागतो.
हं.
तर वरून आपण एखादा लाईट त्याला सोडावा आणि खाद्य त्यांना चांगलं द्यावं, एनर्जी, जेणेकरून त्यांची एनर्जी मेंटेन राहील.
लाईट सोडणं. हां. हं, हं.
आणि एनर्जी जर मेंटेन राहिली तर हे पक्षी चांगले टिकू शकतात अशा वातावरणात.
बरं.
आणि पाणी यांना स्वच्छ द्यावं. या प्रकारची काळजी सर्व शेतकऱ्यांनी व पशुपालकांनी घ्यावी असं मला वाटतं.
हं, हं. अ, जाता जाता एक प्रश्न असा पण विचारायचा आहे की अ, बरेच शेतकरी अ, चाऱ्यांची साठवण करून ठेवत असतात अ, भावी अ, भविष्याच्या दृष्टीतून जनावरांच्यासाठी म्हणून. अ, पण सध्या आपण बघत आहोत की सगळीकडं हिरवळ ही वाढलेली आहे आणि एकंदरीतच जनावरं मोकळ्यावर पण सोडली जातात चरायसाठी म्हणून. तर जनावर चरत असताना त्या अ, खाद्यातून त्यांना काही उपद्रव होऊ शकतो का अशा परिस्थितीमध्ये?
आता आपल्याकडे मुरघासची एक संकल्पना आलेली आहे आणि बरेचसे शेतकरी ते फॉलो करतात आहे.
हं.
तर मुरघास हा काय असतो की ज्या वेळेला पर्टिक्युलरली कडवा असेल किंवा मका असेल, ज्या वेळेला तो पूर्ण वाढ झालेली असते त्यावेळेला त्याला कापून काढतात आणि त्याला हे करून त्याला क्रश करून त्याला एअरबॅग पिशवीमध्ये बंद करतात.
हं. हं.
आणि नंतर काय होतं, एक वीस ते पंचवीस दिवसानंतर त्याच्यामध्ये एक ॲसिड तयार होतं आणि त्यापासून तो खूप चारा चांगला होतो, त्याला आपण मुरघास म्हणतो आणि ते जनावरं खूप चांगले खातात.
हं. हं, हं.
तर हा मुरघास जर उपलब्ध असेल तर हा खूप न्यूट्रिशियस आहे आणि चांगला आहे.
बरं.
फक्त पावसाळ्यामध्ये शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यावी की हा मुरघासची एकदा पिशवी उघडी केली की पुन्हा ती एअरटाईट ठेवावी. जर ती या वातावरणाला एक्सपोज झाली तर त्यावर फंगस होण्याची शक्यता असते आणि ते फंगस जर पोटात गेलं तर जनावरांना वेगवेगळे आजार होऊ शकतात.
हं. हं, हं.
त्यामुळे ही काळजी त्यांनी घ्यावी. आणि चुकून जर ते फंगस त्यांच्या पोटात गेलं असेल किंवा कधी कधी काय तर कुठला चाराच नसतो, मग काळा पडलेला चारा ज्यावर फंगस आहे असा शेतकरी खाऊ घालतात, तर हा जर चुकून शेतकऱ्यांना खाऊ घातला असेल तर शेतकऱ्यांना घरगुती मी एक इलाज सांगतो.
हं.
त्यांनी काय करायचं, चुन्याची निवडी तयार करायची.
हं.
चुन्याची निवडी तयार कशी करायची, दहा लिटर पाणी घ्यायचं, त्यामध्ये एक किलो चुना भिजवून ठेवायचा आणि जवळपास दहा तास हा चुना तसाच ठेवायचा.
हं. हं. बरं.
दहा तासानंतर तो चुना सेटल्ड होतो आणि वर ती निवडी तयार होते आणि ती तयार झालेली निवडी एका जनावराला चार ते पाच लिटर जर पाजली तर बऱ्यापैकी अशा चाऱ्याचं न्यूट्रलायझेशन ते निवडी करते.
बरं. हं. हं, हं.
ते शेतकरी घरच्या घरी करू शकतात. जास्त प्रमाणात झाले तर त्यांनी पशुवैद्यकाशी संपर्क साधावा, ट्रीटमेंट करावी.
हं.
दुसरा प्रश्न तुम्ही विचारला की हे चरायला जातात आणि हिरवं गवत असते, त्यापासून बरेचसे आजार जनावरांना होऊ शकतात.
हं. हं, हं.
त्यावर विष्ठा असते, माती असते लागलेली आणि ते पोटात जाते त्यापासून, आणि तो कोवळा चारा असतो.
हं.
तर पोटफुगी नावाचा एक आजार होतो ज्याला आम्ही टिंपणी म्हणतो.
हं. हं.
तो एक्सेस जर झाला तर त्यापासून त्या पोटफुगी होऊ शकते. किंवा शेळ्या मेंढ्यांमध्ये एक आंत्रविषार नावाचा आजार आहे जो हिरवा चारा खाल्ल्यामुळे होतो.
हं. हं.
मी तुम्हाला मगाशी सांगितलं ब्ल्यू टंग, तो सुद्धा एक आजार आहे, तो सुद्धा हिरवा चारा खाल्ल्यामुळे ते कंटॅमिनेशन होऊन होऊ शकतो.
हं. हं, हं.
तसेच एक मोठ्या जनावरांमध्ये कॉक्सिडिओसिस आणि कोंबड्यांमध्ये कॉक्सिडिओसिस नावाचा आजार मी सांगितला.
हं.
हा जर हिरवा चारा खाल्ला तर मोठ्या जनावरांना सुद्धा, म्हणजे हिरवा चारा म्हणजे जो चारा हा या चिखलामुळे किंवा बाहेरच्या वातावरणामुळे खराब झालेला आहे, कुजलेला आहे, असा चारा खाल्ला तर, नॉर्मल हिरवा चारा खाल्ला तर जनावरांना काही होत नाही, तर त्यापासून तो कॉक्सिडिओसिस नावाचा सुद्धा आजार होऊ शकतो.
हं. हं, हं. बरं. बरं. हं, हं.
तर याच्याकरता आता ट्रीटमेंट उपलब्ध आहेत आणि ह्या ट्रीटमेंट जर त्यांनी डॉक्टरांकडून घेतल्या तर जनावरांचे प्राण निश्चित वाचू शकतात.
बरं. नक्कीच. डॉक्टर विजय ढोके सर, आज तुम्ही इथं आलात आणि एकंदरीतच पूर परिस्थिती किंबहुना पावसाळ्यात आपण जनावरांची कशा पद्धतीनं काळजी घेतली पाहिजे या संदर्भात सविस्तर चर्चा केलीत, याबद्दल मी आकाशवाणीच्या वतीने आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.